आज प्रभाग क्रमांक पंधरामध्ये मदनभाऊ पाटील युवा मंच मार्फत आमच्या नेत्या श्रीमती जयश्री वहिनी पाटील यांच्या हस्ते माजी नगरसेवक फिरोज पठाण यांच्या सहयोगाने वृक्षारोपण करण्यात आले या पंच्याहत्तर ते ऐंशी वृक्षारोपण करण्यात आले आहे प्रसंगी भागातील ज्येष्ठ नागरिक हुमायून पठाण अब्दुल सत्तार कमल शाह सुभाष गोंदिल चाचा अंसारी सर हैदर पठाण शाहिद शेख सलीम कमल शाह भास्कर कांबळे मौला देसाई मोस्ताक देसाई आसिफ पखाली रशीद शेख अहमद नदाब अकाताई शिंदे डॉक्टर शीतल धनवडे नियाज मुलानी मतीन मुल्ला मुन्नाभाई बागवान कासिम शेख आरिफ कमल शाह साहिल शेख फारुखभाई गारमेंटवाले जमीर खाटीक शरीफ नदाब नितीन कर्णिक जॉकी दासर जावेद मुजावर नझीर नदाब पाकिजा मस्जिद ट्रस्टचे अध्यक्ष हाजी मकबूल फकीर उपस्थित होते

प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि जवळजवळ पंच्याहत्तर झाडं ते लावली जाणार आहे पर्यावरणाचा नाश सुद्धा आहे ते आपण सगळीकडेच हा कार्यक्रम राबवतो आहे प्रत्येक प्रभागात जवळजवळ सगळीकडे पाच सहा ठिकाणी आत्तापर्यंत आपले कार्यक्रम झालेले आहेत आणि त्यामुळे आपलं पर्यावरणसुद्धा चांगलं राहणार आहे आणि लोकांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहणार आहे त्यासाठी हा कार्यक्रम माझ्या हाती घेतला आहे मदन भाई पटेल युवा मंच की जानब से आज प्रभाग क्रमांक पंद्रह में वहाँ के जब काउंसिलर हमारे फिरोज भाई पठान उनकी देखरेख में तकरीबन सत्तर से अस्सी दरख्त और पौधे यहाँ पर लगाए गए हैं ताकि इस एरिए में ज़्यादा से ज़्यादा झाड़ लगाए जा सकें दरख्त लगाए जा सकें यहाँ की आब साफ़ सुथरी रहे लोगों की सेहत अच्छी रहे स्वास्थ्य अच्छा रहे और लोगों को उसका फ़ायदा पहुँचे इसके लिए आज जयश्री पाटिल बहनी के हाथों से ये शुभारंभ हुआ है और हम तमाम लोग कोशिश करेंगे कि जितने लड़क अभी लगे हैं इससे भी ज़्यादा इस एरिया में लगाए जाएं ताकि ता हमारे जो लोग हैं उनको अपने स्वास्थ्य का जो है रक्षण por parte de